भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी अहमदपूर तालुक्यातील येस्तार येथील सचिन मुंडे यांच्या कुटुंबियांची भेट घेत सांत्वन केलंय बीड लोकसभा निवडणुकीत भाजपच्या पंकजा मुंडे यांचा पराभव झाल्याने सचिन मुंडे यांनी बोरगाव आपली जवळ मुक्कामी ही घटना घडल्यावर पंकजाताई बीड लोकसभा निवडणुकीत निवडून आल्या नाही तर सच्चा गेला हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता हा व्हिडिओ पंकजा मुंडे यांच्या पर्यंत तसेच या संदर्भात सचिन मुंडेच्या आईने पंकजा मुंडे यांना फोनवर बोलताना सांगितलं सचिन म्हणाला होता आई ताई पडली की माझ काही खरं नाही असं सतत म्हणू लागला आणि घरी येईना जेवण करेना सचिन राहणार नाही बाहेर बाहेर फिरू लागला मुंडे म्हणजे ती माझी बहीण आहे असं म्हणत सचिनच्या आईने पंकजा मुंडे यांच्या फोनवरच टाहो फोडला तर या घटनेची आठवण ठेवून अहमदपूर तालुक्यातील येस्तार या ठिकाणी पंकजा मुंडे आल्या असता त्यांनी सचिन मुंडे यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेत सांत्वन, सांत्वन केलं तर रेस्तर येथील हनुमान मंदिर येथे ग्रामस्थांशी त्यांनी संवाद साधला आणि आत्महत्या करू नका असं वचन द्या असं आवाहन देखील पंकजा मुंडे यांनी यावेळी केलं

कृपा जीवाला जपा असा ज्यांनी कोणी आताही आता पाऊल उचलायची अजिबात हिम्मत करू नका असं पाऊल उचलून तुमच्या जीवाला धक्का म्हणजे माझ्या जीवाला धक्का आहे मला हे इतकं अपराधी वाटतय की मी शब्दात नाही माझी विनंती असं पाऊल कोणीही उचलू नये याची परिस्थिती ही आली आहे सगळ्या मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या माझ्या त्या माझ्यावर प्रेम करणाऱ्या विश्वास ठेवणाऱ्या असंख्य अशा लोकांवर ही परिस्थिती आली निवडणुकीमध्ये पराभव अत्यंत ग्रेसफुली स्वीकारून मी तिथून गेले होते आभार दौऱ्याला येते असंही म्हणले होते पण ह्या जे सत्र सुरू झाले सचिननी ज्याचा आत्महत्या केली तेव्हा मी दिल्लीमध्ये होते तिकडनं येईपर्यंत इतक्या आत्महत्या झाल्या की रस्त्यामध्ये सगळ्या नागरिक वेगळी जगात मी आले माझी विनंती आहे की लोकांनी असे पावलं तर रुग्णांनी उचलू नये आपल्या परिवाराचा बायकाचा मुलाचा आईवडिलांचा भावंडांचा समाजाचा विचार करावा मी खंबीर तेव्हाच काही जेव्हा तुम्ही खंबीर राहतो आणि मी जर खंबीर राहते मी जर पचवू शकते सगळे गोष्टी कोणत्या पचवल्या कारण होताच आहे तसं आपलं काही होतं असलं पाहिजे एवढं जीवन लावून जीवन राजकीय परिस्थिती जी आहे आतापर्यंत मी म्हणजे अनेक वर्षांपासून राजकारण म्हणतो यावेळेला हे राजकारण जे आहे द्यायचं वेगळ्या दिशेनं हे राजकारण लोकांच्या मनामध्ये कडिमान करणारं झालं की आपल्याला काही आपली अवकाश नाही आपल्या बोलण्याला काही मान्यता नाही आपण कधीच बदलू शकत नाही समाजात अशी एक वाटायला लागली लोकांना असं वाटतंय मला माझं आकलं नम अत्यंत प्रथम दर्शनीय असं वाटायला ते असं नाही व्हायला नाही एक वर्ष लागले लोकांना समाज एकत्रूप करून सगळे जगायला आणि परत खूप तशी परिस्थिती निर्माण होऊ नये एक एखादा नेता एखाद्याच्या गळ्याचा जाता एकण्यासाठी एक एक पन्नास पन्नास वर्ष जातात दोन दोन दो पिढ्या खपतात आणि अचानक व्यक्ती नेते ने बाजूला राहून आज एक नवीन निर्माण करण्याची क्षमता ईश्वरात आहे एक कोणी ईश्वर नाही आणि त्यामुळे ह्या लोकांची जी भावना आहे त्या भावना फार महत्त्वाच्या आहेत आणि त्या भावनांसाठी माझं राजकारण ईश्वर म्हणून ते कोणाला विकलीच करू शकत शकतात आपण दिल्लीमध्ये होतात शपथविधीच्या वेळेला आता आमचं राजकारण म्हणून तुम्ही विधानसभेकडं बोक्स म्हणून पाहताय त्याचबरोबर आता मंत्रणूचा विस्तार असेल किंवा अनेक पदं अशी आहेत जिथे राजकारणात आपल्याला सामावून घेतलं जाऊ शकतं असं काही पक्षसृष्टीकडनं काही चर्चा प्रतिनिधी असलम शेख न्यूज टुडे ट्वेंटी फोर लातूर